Raj Bhavan heritage वॉकच्या आजच्या या भागात राजभवनातील ज्या जागेवर महाराष्ट्र राज्य निर्मितीचा शासकीय सोहळा संपन्न झाला होता, त्या जागेवरनं त्या दिवसाच्या म्हणजे 1 मे 1960च्या काही आठवणी आपण आज जागवणार आहोत. महाराष्ट्र राजभवन हे राज्याच्या राज्यपालांचं निवासस्थान आणि कार्यालय आहे, ही गोष्ट सर्वसाधारणपणे सर्वांना माहिती असते. परंतु राजभवनाची ही वास्तू, राजभवनाचा हा परिसर, या परिसराला जवळजवळ 300 वर्षांचा इतिहास आहे आणि या परिसराने ब्रिटिश काळात बॉम्बे प्रेसिडेन्सीचा, मुंबई राज्याचा, द्विभाषिक मुंबई राज्याचा आणि कालांतराने महाराष्ट्र राज्याचा हा फार मोठा काळ पाहिला आहे आणि या प्रदीर्घ काळाचा हा परिसर साक्षीदार राहिला आहे, ही गोष्ट कमी लोकांना माहिती आहे.
महाराष्ट्र राज्याकरिता सर्वात महत्त्वाची घटना जी या राजभवनाने पाहिली आहे, जी या वास्तूने पाहिली आहे, ती म्हणजे या ठिकाणी झालेला महाराष्ट्र राज्याचा जन्म. 1 मे 1960 या दिवशी दोन राज्यांचा जन्म झाला. संयुक्त महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीची घोषणा जशी या ठिकाणाहून झाली, तशीच 1 मे 1960 या दिवशी गुजरात हे राज्य पूर्वीच्या द्विभाषिक मुंबई राज्यातून वेगळं झालं आणि त्यावेळी गुजरात हे देशातलं 15वं राज्य होतं. आणि अशा प्रकारे 1 मे 1960 या दिवशी दोन राज्यांचा जन्म झाला. सर्वसाधारणपणे कुठलाही शासकीय सोहळा किंवा शासकीय कार्यक्रम दिवसा होत असतात, पण महाराष्ट्र राज्य निर्मितीचा सोहळा हा रात्री 11:30 वाजता सुरू झाला आणि साधारण रात्री 12च्या ठोक्याला किंवा थोडं त्यानंतर मागे पुढे महाराष्ट्र राज्याचा जन्म झाला. महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीची घोषणा पंतप्रधानांनी त्या दिवशी केली होती. राज्य निर्मिती सोहळ्याच्या शासकीय कार्यक्रमाला पहिले राज्यपाल होते श्री प्रकाश, तर श्री प्रकाश व्यासपीठावर होते आणि दुसरे होते ते म्हणजे राज्याचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण. तर या तिघांच्या प्रमुख उपस्थितीत राज्य निर्मितीचा तो सोहळा या ठिकाणी पार पडला. त्या कार्यक्रमाला तत्कालीन संरक्षण मंत्री, भारताचे संरक्षण मंत्री V.K. Krishna Menon उपस्थित होते. त्या कार्यक्रमाला पंजाबचे राज्यपाल असलेले महाराष्ट्राचे सुपुत्र NV Gadgil किंवा काकासाहेब गाडगीळ त्यांना म्हणायचे, ते उपस्थित होते. त्या कार्यक्रमाला केरळचे राज्यपाल B. Ramakrishna Rao उपस्थित होते. मध्य प्रदेशचे राज्यपाल हरिभाऊ पाटसकर उपस्थित होते. पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांच्या कन्या आणि कालांतराने ज्या स्वतः भारताच्या पंतप्रधान झाल्या त्या इंदिरा गांधी, त्या देखील राज्य निर्मितीच्या शासकीय सोहळ्याला उपस्थित होत्या. राज्य निर्मितीच्या शासकीय सोहळ्याला निमंत्रितांची संख्या होती अंदाजे 500. हे 500 लोक निमंत्रित त्यावेळी या ठिकाणी तसेच याच्या बाजूचा आज ज्या ठिकाणी रस्ता आहे या ठिकाणी खुल्या जागेमध्ये आसन व्यवस्था करून बसवण्यात आले होते.
गमतीची गोष्ट अशी की 1 मे 1960 रोजी राजभवनात आजही आहेत दोन हॉल होते. एक म्हणजे जलविहार किंवा त्याला बँक्वेट हॉल म्हणतात, ज्या ठिकाणी राज्यपाल महोदय देश विदेशाच्या राष्ट्रप्रमुखांसाठी शाही भोज देत असतात, तो हॉल जलविहार. आणि दुसरा म्हणजे दरबार हॉल, ज्या ठिकाणी साधारणपणे मंत्रिमंडळाचे छोटे शपथविधी, मुख्य न्यायाधीशांचे शपथविधी होत असतात, असा तो दरबार हॉल. हे दोन्ही हॉल त्यावेळी होतेच, पण तरी हा शासकीय सोहळा खुल्या जागेत का झाला, तर त्याचे कारण दोन होते. एक म्हणजे निमंत्रितांची संख्या 500 म्हणजे जास्त होती. दुसरी गोष्ट अशी की 30 एप्रिलची रात्र म्हणजे साधारण उन्हाळ्याचे दिवस होते. तर या दोन कारणांमुळे तो कार्यक्रम खुल्या जागेमध्ये शासकीय सोहळा इथे पेंडॉल बांधून करण्यात आला होता. आता तो कार्यक्रम कसा झाला, त्या कार्यक्रमाची रूपरेषा कशी होती, ते आता आज मागे वळून पाहणं जरा इंटरेस्टिंग आहे. रात्री 11:30 वाजता कार्यक्रम सुरू झाला. त्यावेळी थोडं मंगलमय वातावरण निर्मितीसाठी रामलाल नावाचे शहनाई वादक होते, त्यांचं शहनाई वादन झालं. त्यानंतर वासुदेव शास्त्री कोनकर आणि त्यांच्यासोबतचे पुरोहित वृंद त्यांनी या ठिकाणी वेदांचं मंत्रपठण केलं.
ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम्।
आणि आनंदाची गोष्ट अशी, ज्येष्ठ पार्श्वगायिका भारतरत्न लता मंगेशकर यांनी त्या कार्यक्रमात उपस्थित राहून संत ज्ञानेश्वर माऊलींचं पसायदान गायलं होतं.
तोषूनि मज द्यावे पसायदान.
लता दिदींनी गायलेल्या पसायदानानंतर राज्यपाल श्री प्रकाश यांचं भाषण झालं. त्यानंतर महाराष्ट्र राज्याच्या नकाशाचं अनावरण झालं आणि त्यानंतर पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांचं भाषण झालं आणि त्यांनी राज्याला राज्य निर्मितीच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाची सांगता आभार प्रदर्शनाने झाली आणि मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी आभार प्रदर्शन केलं. तर असा ही रूपरेषा असलेला तो शासकीय सोहळा राजभवनातील या जागी संपन्न झाला. संयुक्त महाराष्ट्र निर्मिती हा संपूर्ण राज्याकरता एक स्वप्नपूर्तीचा क्षण होता. याला कारण त्यासाठी अनेक लोकांनी एक प्रदीर्घ लढा दिला होता. या लढ्यात किमान 105 हुतात्म्यांनी आपल्या प्राणांचे बलिदान दिले होते आणि म्हणून केवळ मुंबईकरताच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राकरता 1 मे 1960 रोजी झालेली राज्यनिर्मिती हा भावनात्मक दृष्टीने एक स्वप्नपूर्तीचा क्षण होता. महाराष्ट्र राज्य निर्मितीचं सेलिब्रेशन कसं असावं याचं नियोजन करण्यासाठी शासनाने त्यावेळी वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवर लोकांची एक समिती गठीत केली होती. आणि सेलिब्रेशन समितीने जी आखणी केली होती त्यानुसार एक दिवस नाही तर तब्बल 5 दिवस चाललं. तर 27 एप्रिल ते 1 मे हे 5 दिवस शहरभर वेगवेगळ्या शासकीय संस्थानांवर, खाजगी संस्थानांवर आकर्षक अशी रोषणाई करण्यात आली होती. केवळ आस्थापनांवर आणि बिल्डिंगवरच नाही तर समुद्रातल्या जहाजांवर, बोटींवर देखील आकर्षक रोषणाई करण्यात आली होती. आणि हे 5 दिवस शहरातले नागरिक रात्री ही रोषणाई पाहण्याकरता शहरभर फिरत होते. इतकं ते उत्साहाचं वातावरण होतं. तर 30 एप्रिलच्या मध्यरात्री आणि 1 मे लागली त्यावेळी राज्यनिर्मितीचा सोहळा या ठिकाणी झाला आणि लगेचच दुसऱ्या दिवशी म्हणजे 1 मे रोजी दुपारी 12:30 वाजता नव्या मंत्रिमंडळाचा, मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली नव्या मंत्रिमंडळाचा शपथविधी झाला आणि तो शपथविधी राजभवनात नाही तर तो सचिवालय क्वाड्रँगलमध्ये, म्हणजे सेक्रेटरिएट, त्यावेळी सेक्रेटरिएट म्हणायचे मंत्रालयाला, तर सचिवालय येथे तो शपथविधी झाला आणि राज्यपाल श्री प्रकाश राजभवनहून सचिवालय येथे शपथविधी देण्यासाठी गेले होते. भारतीय राज्यघटनेनुसार एखाद्या राज्याची सीमा ठरवण्याचा किंवा बाउंड्री ठरवण्याचा अधिकार भारतीय संसदेला आहे आणि त्यामुळे गुजरात राज्य वेगळं करून महाराष्ट्र राज्याची निर्मितीसाठी 21 एप्रिल 1960 रोजी लोकसभेने मुंबई या द्विभाषिक राज्याचं विभाजनाचं विधेयक लोकसभेत मांडलं आणि ते मंजूर झालं होतं. या विधेयकाची अधिसूचना 25 एप्रिल 1960 रोजी प्रसिद्ध झाली आणि त्या अधिसूचनेमध्ये गुजरात राज्य कसं असेल, त्या राज्यात कोणकोणत्या जिल्ह्यांचा समावेश असेल ते स्पष्ट करण्यात आलं होतं आणि तसंच महाराष्ट्र राज्याची व्याख्या त्यामध्ये करण्यात आली होती. तर बॉम्बे रिऑर्गनायझेशन ऍक्ट या कायद्यात अगोदर गुजरातची व्याख्या करण्यात आली आणि त्यानंतर महाराष्ट्राची व्याख्या करण्यात आली. तर ती कशी होती बघा. Before defining Maharashtra, part 2 of the reorganisation of Bombay State has first defined the contours of Gujarat in the following words. म्हणजे गुजरातची व्याख्या अगोदर केली आणि त्यानंतर महाराष्ट्राची व्याख्या केली. तर त्यातली गुजरातची व्याख्या कशी होती ती बघा. As from the appointed day, that is 1st May 1960, as from the appointed day, there shall be formed a new state to be known as the state of Gujarat, comprising of the following territories of the state of Bombay. म्हणजे मुंबई राज्यातील हे हे जिल्हे, तत्कालीन द्विभाषिक मुंबई राज्यातील हे हे जिल्हे नव्या गुजरात राज्याचा भाग होतील. तर त्यामध्ये नावं दिले होते, साबरकांठा, बनासकांठा, मेहसाणा, अहमदाबाद आणि सो ऑन सो ऑन, अशी पहिले गुजरातमध्ये जे जे जिल्हे असतील त्यांची नावं होती. आता नंबर 2, महाराष्ट्रातली कोणकोणती गावं किंवा कोणकोणते तालुके हे गुजरातला जाऊन मिळतील याचं सुद्धा त्यामध्ये उल्लेख करण्यात आला. त्यात असं होतं की the villages in Umbergaon taluka of Thana district, the villages in Navapur and Nandurbar talukas of West Khandesh district and the villages in Akkalkuwa and Taloda taluka of West Khandesh district respectively तर ही ही गावे, ही ही तालुके त्या दिवसापासून म्हणजे 1 मे 1960 पासून गुजरातचा भाग होतील, अशी ती गुजरातची व्याख्या करण्यात आली. आणि गुजरातची व्याख्या झाल्यानंतर दोनच ओळीत महाराष्ट्राची व्याख्या करण्यात आली आहे. ती अशी बघा, महाराष्ट्राची व्याख्या: And thereupon the above said territories, म्हणजे वर आता जे नमूद केले ते, the above said territories shall cease to form the State of Bombay. म्हणजे वर जे आता नमूद केले हे प्रदेश त्या दिवसापासून म्हणजे 1 मे 1960 पासून द्विभाषिक मुंबई राज्याचा भाग राहणार नाहीत, ते गुजरातचा भाग होतील. अँड the residuary म्हणजे उर्वरित, and the residuary State of Bombay shall be known as the State of Maharashtra. म्हणजे हे जिल्हे वगळून द्विभाषिक मुंबई राज्याचा जो उर्वरित भाग असेल त्याला महाराष्ट्र म्हणतील, अशी ती व्याख्या बॉम्बे रिऑर्गनायझेशन ऍक्टमध्ये करण्यात आली होती. 1 मे महाराष्ट्र राज्य निर्मितीच्या अनुषंगाने शासनाने दोन परिपत्रक काढले होते, दोन सर्क्युलर काढले होते. पहिलं सर्क्युलर जे 1 मेच्या काही दिवस अगोदर काढलं होतं ते असं की 1 मे 1960 हा दिवस रविवार येतोय हे त्यावेळी लक्षात आलं आणि सर्वसाधारणपणे रविवारी सर्व शासकीय कार्यालय, खाजगी संस्थान बंद असतात. मग शासनाने विचार असा केला की राज्यनिर्मिती इतक्या परिश्रमानंतर होते आहे, इतक्या लढ्यानंतर होते आहे आणि त्या दिवशी, ज्या दिवशी राज्यनिर्मिती होते आहे त्या दिवशी सर्व कार्यालय बंद, तर हे कसं दिसेल? मग काय करायचं? तर मुख्य सचिवांनी पहिलं सर्क्युलर काढलं 1 मेच्या काही दिवस अगोदर. काय म्हटलं बघा, सर्व कर्मचारी व अधिकारी यांना आवाहन करण्यात येते की 1 मे 1960 या राज्य निर्मितीच्या दिवशी सर्वांनी आपापली शासकीय कार्यालय वेळेनुसार सुरू करावी. जी काही वेळ असेल 9:30-10ची, त्यानुसार सर्वांनी आपापलं कार्यालय उघडावं. पूर्ण दिवसभर कार्यालय सुरू ठेवणं अपेक्षित नाही, परंतु 9:30-10 वाजता उघडल्यावर काही तास तरी कार्यालय सर्वांनी सुरू ठेवावी असं आवाहन मुख्य सचिवांनी सर्व शासकीय कर्मचारी व अधिकारी यांना केलं होतं. 1 मे 1960 या आनंदाच्या दिवसानिमित्त शासनाने अजून एक निर्णय घेतला होता आणि त्या दृष्टीने एक परिपत्रक काढलं होतं.
ही घटना राज्याकरता ऐतिहासिक होती. शासनाने असं ठरवलं की 1 मे 1960 रोजी आपण महाराष्ट्र राज्य महोत्सवी मुद्रा काढू. आता मुद्रा म्हणजे सोन्याचं आणि चांदीचं मेडॅलियन, मुद्रा ती मिंट करून घ्यायची असा शासनाने निर्णय घेतला आणि सर्क्युलरमधनं लोकांना आवाहन केलं की महाराष्ट्र राज्य महोत्सवी मुद्रा शासनातर्फे मिंट करण्याचा, प्रकाशित करण्याचा निर्णय झाला आहे. ज्या लोकांना घ्यायच्या आहे मुद्रा त्या लोकांनी आपली नाव नोंदणी करून पूर्ण शुल्क भरावे. आता त्यात असं म्हटलं होतं की सुवर्ण मुद्रा, जी सुवर्ण मुद्रा काढणार होतो त्याच्यात एका बाजूला असेल महाराष्ट्र शासनाचं जे चिन्ह आहे लामण दिवा ते, आणि दुसऱ्या बाजूला आपली त्रिमूर्ती मुद्रा अशोक स्तंभ, असं ते मुद्रेचं स्वरूप होतं. आणि सुवर्ण मुद्रा आणि रौप्य मुद्रा शासनाने विक्रीसाठी उपलब्ध असल्याचं आणि त्यासाठी लोकांनी आगाऊ रक्कम भरण्याचं आवाहन केलं होतं, ज्यांना ज्यांना विकत घ्यायची. आता मजेची गोष्ट अशी की सुवर्ण मुद्रा तिचं वजन होतं 4.5 तोळे आणि 4.5 तोळे वजनाच्या सुवर्ण मुद्रेची महाराष्ट्र राज्य महोत्सवी मुद्रा त्याची किंमत होती 625 रुपये. आणि तसंच रौप्य मुद्रा पण काढली होती, तिचं वजन सुवर्ण मुद्रेपेक्षा अर्धा तोळा कमी म्हणजे 4 तोळे रौप्य मुद्रा, तशीच लामण दिवा आणि अशोक स्तंभ असलेली, आणि तिची किंमत होती 15 रुपये. तर अशा दोन मुद्रा शासनाने त्यावेळी काढल्या होत्या आणि जे निमंत्रित होते 1 मे 1960चे त्यांनाही ती प्रेझेंट केली होती असं त्यात नमूद केलं. आणि त्यानंतर शासनाने सर्वसामान्य लोकांसाठी विक्रीसाठी उपलब्ध केली होती. राज्य निर्मितीचा शासकीय सोहळा ज्या ठिकाणी झाला ती ही मागची बाजू आणि हे खुली आज ज्या ठिकाणी रस्ता आहे. झालं असं की यापूर्वीचे राज्यपाल विद्यासागर राव त्यांना जेव्हा कळलं की या जागेवर, राजभवनातल्या या जागेवर महाराष्ट्र राज्य निर्मितीचा ऐतिहासिक सोहळा झाला होता, तेव्हा ते म्हणाले की ही जागा आपण अशी दुर्लक्षित ठेवू शकत नाही.
मग त्यावेळी असं ठरलं की किमान आपण दोन गोष्टी करू. एक म्हणजे या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचा नकाशा असलेली एक कोनशिला बसवू, त्यावर नमूद करू की हीच ती जागा आहे ज्या ठिकाणी महाराष्ट्र राज्य निर्मितीचा शासकीय सोहळा पार पडला. आणि दुसरं असं ठरलं की या ठिकाणी आपण एक 150 फूट उंच ध्वजस्तंभ उभारू आणि त्यावर तिरंगा झेंडा फडकवू. आणि त्यानंतर 1 मे 2016 या दिवशी मग एक भव्य कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलं. त्या कार्यक्रमाला त्यावेळचे राज्यपाल विद्यासागर राव, त्यावेळचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राज्यातील ज्येष्ठ नेते शरद पवार आणि असे विविध क्षेत्रातले मान्यवर यांच्या उपस्थितीत त्या दिवशी म्हणजे 1 मे 2016 या दिवशी एक मोठा सोहळा या ठिकाणी आयोजित करण्यात आला आणि त्या कोनशिलेचं अनावरण आणि 150 फूट उंच असा तो ध्वजस्तंभ आणि त्यावर तिरंगा त्या दिवशी फडकावण्यात आला. आज 61 वर्ष झाली आहेत महाराष्ट्र राज्य निर्मितीला. या 61 वर्षांमध्ये राज्याने अनेक क्षेत्रात उल्लेखनीय प्रगती केली आहे आणि अनेक प्रसंगी अनेक क्षेत्रात देशाला नेतृत्व प्रदान केलं आहे. आणि म्हणून महाराष्ट्र राज्य निर्मिती सार्थ झालेली आहे. यास्तव अभिमानानं म्हणावंसं वाटतं, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.